सर्वात अगोदर मी तुम्हाला प्रथम हे क्लिअर करू इच्छितो की शिवसेना विरुद्ध शिवसेना नाही, तर शिवसेना विरुद्ध बंडखोर. शिवसेनेचे कोणी मतदार फुटलेले नाहीत, जे लाभार्थी आहे ते लाभार्थीच फक्त तिकडे गेलेले आहे. आणि हे जर म्हणत असेल की बा खैरे साहेबांचं काम नाही, तर मग मागील 20 वर्ष हे गप्प का बसलेले होते? म्हणजे मागील 20 वर्ष हे जनतेच्या डोळ्यात धूळ फेकत होते का? किंवा वाणी साहेबांवर, शिवसेनेवर, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यावर प्रेम करणारे जो मतदार आहे तो आजही त्यांच्यासोबत कायम आहे.
छत्रपती संभाजीनगर लोकसभा निवडणुकीमध्ये पहिल्यांदाच शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी लढत होणार आहे. छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघातील वैजापूर तालुका हा शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो आणि या बालेकिल्ल्याला RM वाणी यांनी शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळख दिली आहे. आज आपल्यासोबत RM वाणी यांचे सुपुत्र आहेत सचिन वाणी. सचिन भाऊ, तुमचं खूप खूप स्वागत आहे. आपल्याला सर्वात पहिला प्रश्न आहे, छत्रपती संभाजीनगरमध्ये वैजापूर हा शिवसेनेचा बालेकिल्ला RM वाणी साहेबांनी बनवला आणि पहिल्यांदा शिवसेना विरुद्ध शिवसेना ही लढत होती, तर जे शिवसेनेचे शिवसैनिक आहेत, शिवसैनिकांचे मतदान आहे ते फुटतील का?
सर्वात अगोदर मी तुम्हाला प्रथम हे क्लिअर करू इच्छितो की शिवसेना विरुद्ध शिवसेना नाही, तर शिवसेना विरुद्ध बंडखोर, शिवसेना विरुद्ध बंडखोर. आणि शिवसेनेचे कोणी मतदार फुटलेले नाहीत, जे लाभार्थी आहे ते लाभार्थीच फक्त तिकडे गेलेले आहे. शिवसेनेचे मतदार आहे त्या ठिकाणी कायम आहे आणि ते शिवसेनेसोबत, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षासोबतच कायम राहणार आहेत.
सचिन भाऊ, आता दुसरा प्रश्न असा आहे की संदीपान भुमरे आहेत, हे तुमचे सहकारीच होते चंद्रकांत खैरेंचे, त्यांच्या नेतृत्वाखाली भुमरेंनी खूप वर्ष काम केलं, मात्र आता तेच आरोप करतायत की चंद्रकांत खैरे यांनी एकही काम केलं नाही, काय बोलाल यावर?
आता ते खूप कसं आहे, चंद्रकांत खैरे साहेब असतील, भुमरे साहेब असतील किंवा आमचे वडील असेल, यांनी सोबत खूप दिवस काम केलं आहे. आणि हे जर म्हणत असेल की बा खैरे साहेबांचं काम नाही, तर मग मागील 20 वर्ष हे गप्प का बसलेले होते? म्हणजे मागील 20 वर्ष हे जनतेच्या डोळ्यात धूळ फेकत होते का? तसं नाही, यांचं काम आहे, पण आता कसं विरोधक म्हणून बोलायचं आहे म्हणून काही पण उठसूट आरोप करतात, असा काही प्रकार नाही. त्यांचं काम आहे म्हणूनच लोकांनी 20 वर्ष त्यांना खासदार ठेवलं आहे आणि आताही परत एकदा ते जवळपास 2 ते 3 लाख मतांनी परत खासदार होत आहे, हे तुम्हाला लक्षात येईलच आता.
आता दुसरा प्रश्न असा आहे की संदीपान भुमरे यांचे पुत्र म्हणतात की तुम्हीच गद्दार आहे, तुम्ही काँग्रेससोबत जाऊन गद्दारी केली, आणि तुम्ही म्हणतात की शिंदे गट गद्दार आहे, काय बोला?
ज्यावेळेस हे गुवाहाटीला गेले त्यावेळेस हे सांगत होते की आम्हाला निधी मिळत नाही, आम्हाला आज आमच्यापेक्षा राष्ट्रवादीला जास्त निधी मिळतो आहे, या कारणास्तव आम्ही दूर गेलो, आम्हाला मतदारसंघात काम करता येत नाही. आणि आता हेच अजितदादांसोबत काम करतायत. कोणत्या अर्थी हे म्हणतात का बाबा हे गद्दार आहेत? आणि जे त्यांच्या वडिलांनी म्हणजे उद्धव साहेबांच्या वडिलांनी ज्या ठिकाणी त्यांना सोडलं आहे त्या ठिकाणी ते आजही कायम आहे. घर बदलून तुम्ही गेले, घर बदलून तुम्ही गेले, तुम्ही गद्दार झाले, ते नाही गद्दार, तुम्ही गद्दार आहे. ते तर आहे त्या ठिकाणी कायम आहे ना.
बरं, आता विषय आपल्या तालुक्याचा. आपल्या तालुक्यात पण बंडखोरी झाली. वैजापूरचे आपले जे आमदार आहेत रमेश बोरनारे हे देखील शिंदे गटासोबत गेलेले आहे आणि ते तर संदीपान भुमरेंचा जोराने प्रचार करताय. तर वाणी साहेबांचं जे त्यांना मतदान मिळालं होतं ते मतदान परत भुमरेंना पडेल का?
तसं होणार नाही. वाणी साहेबांना मानणारा जो वर्ग होता किंवा वाणी साहेबांवर, शिवसेनेवर, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यावर प्रेम करणारा जो मतदार आहे तो आजही त्यांच्यासोबत कायम आहे आणि इथून पुढेही कायम राहील. ते मतदान खैरे साहेब, उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षालाच होईल.
तर हे होते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे तालुका प्रमुख सचिन वाणी. त्यांनी सांगितलं की जे वाणी साहेबांचं मतदान आहे ते वैजापूर तालुक्यातील वाणी साहेबांचं संपूर्ण मतदान हे खरा शिवसैनिक म्हणून ते उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षालाच टाकणार आहे.